फुगडी खेळू आपण, फुगडी खेळू.
काले हा दरबारी न जाऊ दत्ताच्या गावाला. तयारी करा जोमात भारी, दत्ताच्या गावाला जाण्या भले. रामी मकरंद या हो या लवकरी न जाऊ दत्ताच्या गावाला. गुरुदत्त गुरुदत्त दत्त दत्त बोला न जाऊ. थोडं मागे सरका आणि सेंटरला या.
कशी कशी
चला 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 सारे पालखीला चला, चला सारे पालखीला चला, चला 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 सारे पालखीला.
एक मिनिट, पुढे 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 चला, पुढे चला, समोर चला तुम्ही.
एक मिनिट असं धरा ना, हातात धरा मोबाईल.
तशाला तशीच आहे.
तशी.
मी गेल्या 2 दिवसापासून सातत्याने विमंचन येते की काय करायचं काय याचं.
त्या कणकीचं काय?
तर काल स्वामी महाराजांनी त्याचं उत्तर दिलं. अरे ज्यांनी ज्यांनी भिक्षा दिली, जे इथं आलेले आहेत, मग ते वाचक असोत, सेवेकरी असोत, यजमान असोत, कोणही असोत, या प्रत्येकाला घरी हा भिक्षान्नाचा कोरडा प्रसाद तू दे,
वा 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 वा.
की जेणेकरून यांच्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता राहणार नाही.
खरंच आहे. वा वा वा.
आणि हे उत्तरोत्तर अधिक चांगल्या रीतीने धर्म कार्य करतील. तर मी काल आपल्यापैकी सेवेकरांना खूप त्रास दिला होता मी साधारण 1-1 किलोचे पुढे असे 2000 करून स्वामी महाराजांच्या समक्ष तिथं समोर ठेवलेले आहेत. माझी विनंती एवढीच आहे की मला माणसांचा अंदाज येत नाहीये म्हणून मी 2000 केलेले आहेत, पण स्वामी महाराजांचं भांडार भरलेलं आहे, त्यामुळं चिंता करू नका. आज दुपारी प्रसाद घेतल्यानंतर प्रत्येक वाचकांनी, प्रत्येक भक्तांनी, माझं तर म्हणणं आहे की आधी वाचक, यजमान, भक्त यांनी भोजन करून जाताना हा कोरडा भिक्षान्नाचा प्रसाद हा घेऊन जायचा, आपल्या सामानात ठेवायचा आणि घरी हा प्रसाद सगळ्यांनी वापरायचा.
वा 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 वा.
वापरल्यानंतर या भिक्षान्नाची प्रचिती आपण सगळ्यांनी घरी घ्यायची, अनुभवायची आणि मग तुळजापूरच्या तयारीने पिठामुठाचा जोगवा घेऊन तुळजापूरला जायचं.
हा, पिठा आहे.
दशावतारी जन्म घेऊनी सकलासे आरक्षुनी अवनी. माईंनी केलेली आहे, माईंनी केलेलं आहे. अघटित करणी गुरुरायाची, नाही कोणाला समजायाची.
कष्टतनूसी काही असावे असेल ज्याची मती.
पूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती.
ॐ भवति भिक्षां ददातु. ॐ भवति भिक्षां ददातु. ॐ भवति भिक्षां ददातु. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयो असो. बोल भवानी की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.